Sanjay Gandhi Niradhar Yojana अपडेट, October हप्ता जमा. दिव्यांग, विधवा आणि वृद्ध लाभार्थ्यांसाठी अतिशय इम्पॉर्टंट माहिती. दिव्यांग बांधवांचे उर्वरित अनुदान येत्या 4 ते 5 दिवसात खात्यात. महाराष्ट्र शासनाची नवीन घोषणा. संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग योजना आणि वृद्ध पेन्शन रक्कम बद्दलची अतिशय महत्त्वाची अपडेट. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिव्यांग लाभार्थ्यांसाठी असलेली 1000 रुपयांची जी उर्वरित रक्कम आहे, जी दिव्यांग लाभार्थ्यांना भेटणार आहे, त्याच्याबद्दलची डिटेल माहिती घेणार आहोत. तरी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला पेन्शन योजना किंवा इतर कोणत्याही निराधार योजनेचे लाभार्थी असाल, तर ही माहिती तुमच्यासाठी अतिशय इम्पॉर्टंट आहे. काही दिव्यांगांना पूर्वी 1500 रुपये मिळाले होते. आता त्यांना 1000 रुपये त्यांच्या खात्यावर जमा होतील का, याबद्दलची अतिशय महत्त्वाची नवीन अपडेट आलेली आहे. आता ही अपडेट आपल्यासाठी अतिशय इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, ज्यामुळे आपल्याला खात्यावर उर्वरित रक्कम भेटणार का नाही याची तुम्हाला स्पष्ट माहिती मिळेल. आपण नेहमी संजय गांधी निराधार योजना किंवा त्यासोबतच्या निराधार योजनेबद्दल अतिशय महत्त्वाचे व्हिडिओ शेअर करतो. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी माझी अतिशय छोटीशी विनंती आहे, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक द्या आणि जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आत्ता वेळ न घालवता चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि पाहूया अतिशय महत्त्वाची इम्पॉर्टंट माहिती. तर मित्रांनो, 25 सप्टेंबरच्या GR नुसार महाराष्ट्र शासनाने संजय गांधी निराधार योजना आणि त्यासोबतच्या योजनेचे लाभार्थी यांचे ऑक्टोबर महिन्याचे हप्ते 7 तारखेपासून त्यांच्या खात्यात जमा करायला सुरुवात केली आहे. या तारखेला काही लाभार्थ्यांना 1500 रुपये मिळाले, तर काहींना 8 तारखेला 2000 रुपये जमा झाले. दिव्यांग लाभार्थ्यांच्याबद्दल अतिशय विशेष लक्ष दिलं गेलं असून त्यांचे वाढीव अनुदान 8 तारखेपासून त्यांच्या खात्यावर वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. पण या ठिकाणी एक घोळ झाला. काही दिव्यांग बांधव ज्यांना 7 तारखेला सामान्य म्हणजे 1000 रुपयांची रक्कम मिळाली होती, त्यांचे वाढीव अनुदान अजून त्यांच्या खात्यावर जमा न झाल्यामुळे ते अतिशय निराश झाले आहेत. अनेक लाभार्थी विचारत आहेत की उरलेला 1000 रुपये त्यांच्या खात्यावर मिळणार का नाही. आता याबद्दल वेळोवेळी चौकशी चालू आहे. तहसील कार्यालयातील वेगवेगळ्या कर्मचाऱ्यांशी तसेच मंत्रालय आणि त्या पातळीवरील अधिकाऱ्यांशी संपर्कात आहोत. आता जेव्हा काही नवीन अपडेट येते, तेव्हा आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहतो. आता सध्या मिळालेल्या माहितीनुसार अनेक कर्मचाऱ्यांनी सांगितलं आहे की लाभार्थ्यांची व्हेरिफिकेशन प्रक्रिया सुरू आहे आणि ज्या लाभार्थ्यांची व्हेरिफिकेशन पूर्ण होईल, त्यांचे उर्वरित 1000 रुपये त्यांच्या खात्यावर जमा केले जातील. काही लाभार्थ्यांच्या खात्यावर आजच पैसे जमा होऊ शकतात.
आज सायंकाळी 7 वाजेपर्यंत काही लाभार्थ्यांच्या खात्यावर रक्कम जमा होण्याची शक्यता आहे. पण या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, टप्प्याटप्प्याने जे लाभार्थी UDID card आणि डिसएबिलिटी सर्टिफिकेटचं व्हेरिफिकेशन पूर्ण करतील, त्यांच्यासाठी ही रक्कम त्यांच्या खात्यावर येत्या 4 ते 5 दिवसात जमा होईल. त्यामुळे काळजी करायची काही गरजच नाही. DBT प्रक्रिया सध्या सुरूच आहे आणि येत्या 4 ते 5 दिवसात महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधव, ज्यांना आतापर्यंत 1000 रुपये मिळाले आहेत आणि ज्यांचे वाढीव अनुदान 2000 रुपये असावे, त्यांच्यासाठी उरलेली 1000 रुपयाची रक्कम लवकरच खात्यात जमा केली जाईल. आता एक अतिशय महत्त्वाची गोष्ट की वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले की सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य योजनेसाठी जो निधी सरकारने ठेवलेला आहे, तो निधी लाडक्या बहीण योजनेसाठी वापरला जात आहे. सप्टेंबरचा हप्ता देण्यासाठी तो वापरला गेला, तिकडे वळवला गेला. लाडक्या बहीण योजनेसाठी 410 कोटी रुपये सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाकडून महाराष्ट्र शासनाने दिले आहेत आणि हे पैसे सप्टेंबरच्या हप्त्यांसाठी लाभार्थ्यांना देण्यात येणार आहेत. त्यामुळे या निधीच्या वळण्यामुळे संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना आणि महिला पेन्शन योजना यांच्यासारख्या वेगवेगळ्या योजनांवर याचा वाईट परिणाम झाला. त्यामुळे काही लाभार्थ्यांना हा निधी वेळेवर भेटण्यात अडचण येऊ शकते, अशी माहिती समोर आली आहे. पण दुसरीकडे तहसील कार्यालयातील कर्मचारी सांगतात की येत्या 4 ते 5 दिवसात दिव्यांग बांधवांचे डॉक्युमेंटेशनची व्हेरिफिकेशनची सगळी प्रक्रिया पूर्ण होईल आणि जशी जशी ही व्हेरिफिकेशनची प्रक्रिया पूर्ण होईल, तशी तशी DBTच्या माध्यमातून त्यांच्या खात्यावर रक्कम जमा केली जाईल. त्यामुळे अतिशय महत्त्वाचं अपडेट आहे. उर्वरित 1000 रुपये वाढीव अनुदानाच्या बाबतीत ही माहिती अतिशय इम्पॉर्टंट आहे. आता या संदर्भातील नवीन अपडेट्स आम्ही रोज आमच्या चॅनलवर देत राहणार आहोत. त्याचबरोबर आपली एक अतिशय महत्त्वाची मागणी आहे की प्रत्येक दिव्यांग लाभार्थ्याला 2500 रुपये वाढीव अनुदान मिळालं पाहिजे. ही मागणी आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून शासनापर्यंत पोहोचवत राहणार आहोत आणि याचा निश्चितच सकारात्मक परिणाम होणार आहे. मागील व्हिडिओच्या माध्यमातून देखील शासनाला दखल घ्यावी लागली होती आणि त्यानुसार लाभार्थ्यांच्या खात्यावर दुसऱ्याच दिवशी 2500 रुपये जमा करण्यात आले होते. ज्याप्रमाणे सांगितलं गेलं आहे की आपले उर्वरित पैसे येत्या 4 ते 5 दिवसात खात्यावर जमा होतील. त्यामुळे या दिवाळीत आपला आनंद नक्कीच वाढेल. तर मित्रांनो, ही होती अतिशय महत्त्वाची इम्पॉर्टंट अपडेट. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय तर जाऊच नका आणि ही माहिती जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवा. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.